मित्रांनो, राज्यातील पावसासंदर्भात आताची मोठी बातमी. आज आहे 17 सप्टेंबर 2025 बुधवार. आज देखील आपल्याला लगेच येत्या काही तासात राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या पावसाला तर काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात आज दुपारनंतर आणि रात्री वातावरण बदलणार आहे. पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आज रात्रीपर्यंत मोठा पाऊस होणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस वाऱ्यासह या परिसरात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या बहुतांश भागात आपल्याला दुपारपर्यंत वातावरण सामान्य पाहायला मिळेल. काही भागात ढगाळ असेल, मात्र रात्रीपर्यंत मराठवाड्यात देखील बहुतांश भागांमध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस सुरू झालेला पाहायला मिळेल. एकंदरीतच पाहायचं झालं तर मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात देखील आपल्याला आज पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील आपल्याला आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस तर उद्याच्या दरम्यान म्हणजेच 18 सप्टेंबर रोजी मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आहे 18 सप्टेंबर. 18 तारखेला देखील आपल्याला मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस झालेला पाहायला मिळेल. एकंदरीतच 19-20 सप्टेंबरपर्यंत राज्यात बहुतांश भागांमध्ये पाऊस होणार आहे. या दरम्यान एकही भाग पावसा वाचून वंचित राहणार नाही. मात्र 21 सप्टेंबरनंतर राज्यातील पावसाचा जोर काहीसा ओसरलेला पाहायला मिळेल. तरी सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.